ओम साईराम. स्वागत आहे आपल्या PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलवर. आज आपण श्रावणातील अत्यंत पवित्र असे व्रत सोळा सोमवारचे व्रत या व्रताची माहिती पाहणार आहोत. सोळा सोमवारचे व्रत काय आहे, दोन हजार पंचवीसमधील या व्रताची तारीख काय आहे, हे व्रत का केलं जातं, हे व्रत कसं केलं जातं, या व्रताचे नियम काय काय आहेत, या व्रताचे उद्यापन कसे करावे, या व्रताच्या मागची कथा नेमकी काय आहे, हे सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिना म्हटलं की आपल्याला आठवते ती शिवशंकराची पूजा, उपासना, आराधना. श्रावणातील हे सोळा सोमवारचे व्रत माता पार्वतीने भगवान शंकर आपल्याला पती म्हणून मिळावे यासाठी सर्वप्रथम केले होते अशी पौराणिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार सोळा सोमवारचे व्रत सुरू करण्यासाठी श्रावण महिन्यातील सर्वात पहिला सोमवार अतिशय शुभ मानला जातो. श्रावण सोमवारी सुरू केलेल्या या पूजेला विशेष असे महत्त्व असते. सोळा सोमवारचे व्रत नक्की काय आहे? हे व्रत शिवशंकराला अर्पण केलेलं एक व्रत आहे. मनोकामना पूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. आपल्या मनातील काही इच्छा, मनोकामना या व्रताने पूर्ण होतात असे मानले जाते. हे व्रत विवाहित स्त्री पुरुष किंवा अविवाहित स्त्री पुरुष तसेच कोणीही हे व्रत करू शकते. वैशाख, कार्तिक किंवा माघ याही महिन्यातील कोणत्याही सोमवारी हे व्रत आपण सुरू करू शकतो, पण श्रावणी सोमवारी सुरू केलेलं हे व्रत अतिशय महत्त्वाचं. वैशाख, कार्तिक किंवा माघ महिन्यातील कोणत्याही सोमवारी हे व्रत आपण सुरू करू शकतो, पण आपण हे व्रत जर श्रावणात सुरू केलं तर त्याचं आपल्याला अधिक फळ मिळते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे.
पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला येणार आहे.
यावर्षी चार श्रावणी सोमवार येणार आहेत. या पवित्र काळात जर सोळा सोमवारचे व्रत सुरू केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. हे व्रत चांगला पती मिळावा म्हणून केले जाते. तसेच वैवाहिक सुख, संतानप्राप्ती, रोगमुक्ती, शांती आणि समृद्धीसाठी तसेच आपल्या काही इच्छित मनोकामना असतील त्या पूर्ण करण्यासाठी हे व्रत केले जाते. तसेच भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे सर्वात प्रभावी व्रत मानले जाते. हे व्रत कसे करावे? सोमवारच्या पहाटे लवकर उठून स्वच्छ जलस्नान करून पांढरे किंवा स्वच्छ कपडे परिधान करावेत.
घरातील देव्हाऱ्यासमोर किंवा मंदिरातील शिवलिंगासमोर बसून या व्रताचा संकल्प करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवलिंगावर गंगाजल किंवा शुद्ध पाणी अर्पित करावे. त्यानंतर दूध, दही, मध, तूप आणि साखर यांपासून बनवलेले पंचामृत अर्पण करावे. मनाशी संकल्प करून शिवशंकराची प्रार्थना करून हे सोळा सोमवारचे व्रत पूर्ण करणार आहे अशी प्रतिज्ञा घ्यावी. यानंतर महादेवाला दुर्वा, पांढरी फुले आणि धूपदीप अर्पण करून पूजा करावी. शक्य असल्यास रुद्राभिषेक करावा. माता पार्वतीसाठी हळद कुंकू तसेच काही शृंगार साहित्य अर्पण करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. उपवासाला फळाहार, दूध किंवा सहज पचणाऱ्या पदार्थांचा समावेश करावा. संध्याकाळी भगवान शंकराची आरती करावी. शिवचालिसा किंवा शिवमहिमा स्तोत्र पठण करून व्रतकथा ऐकावी. शेवटी देवाला प्रसाद अर्पण करावा. नंतर गाईला, नंतर तो सगळ्यांमध्ये वाटून टाकावा. सोळा सोमवारचे व्रत करताना कोणकोणते नियम पाळले पाहिजेत ते पाहूया. व्रताची सुरुवात एका शुभ सोमवारपासून करून सलग सोळा सोमवार उपवास करावा. व्रत करताना ब्रह्मचर्य पाळणे तसेच सात्विक आहार घेणे आवश्यक आहे. सोमवारी चुकूनही कांदा, लसूण, मासे किंवा मांसाहार करू नये. उपवासात मध्येच कुठेही खंड पडू देऊ नये. पूर्ण सोळा सोमवार हे व्रत पार पाडावे. महादेवाची पूजा करताना आरती, मंत्रजप एकाग्र मनाने करावा. या व्रताचे उद्यापन कसे करावे? सोळा सोमवार मनोभावे हे व्रत केल्यानंतर सतराव्या सोमवारी शिवालयात जाऊन महादेवाची पूजा करून उद्यापन करावे. पूजा करताना सुवर्णचंपक, बेल, कमळ, बकुळ, पन्नग ही फुले महादेवाला वाहावीत. पाच शेर गव्हाचं पीठ, सव्वा शेर तूप, सव्वा शेर गूळ वापरून मोठ्या रोट्या कराव्या. या रोट्या गोवऱ्यांवर भाजून त्याचा एक भाग भगवान शंकराला अर्पण करावा, दुसरा भाग प्रसाद म्हणून वाटावा आणि तिसरा भाग हा आप्तेष्टांना वाटावा. व्रताच्या उद्यापनाचा दिवस हा सणासारखा साजरा केला जातो. सोळा सोमवार व्रताची कथा. विदर्भातील अमरावती नगरीच्या नजीक एक वन होते. तेथे एक शिवालय होते. बाग बगीचा, तळे असा त्याचा सुंदर आसमंत होता. एकदा शिवपार्वती तेथून जात असताना त्यांना ते शिवालय पाहून खूप आनंद वाटला व तेथे ते द्यूत खेळले. पण दोघांमध्ये नक्की कोण जिंकलं हा वाद त्यांच्यामध्ये सुरू झाला. त्यानंतर तेथेच असलेल्या देवल नावाच्या शिवगणाला पार्वतीने त्यांचा निर्णय देण्यासाठी सांगितले. त्यांनी भगवान शंकराच्या बाजूने निर्णय दिला.
त्यामुळे माता पार्वती संतापली आणि तिने देवलला शाप दिला. त्यामुळे तो रोगी झाला. यानंतर पुढे एकदा शिवालयात आलेल्या इतर अप्सरांनी देवलला सोळा सोमवारचे व्रत करण्यासाठी सांगितले. देवलने ते केले, त्यामुळे तो रोगमुक्त झाला. यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वती पुन्हा त्या शिवालयात आले. देवलला संपूर्ण बरा झाल्याचे पाहून माता पार्वतीला मोठे आश्चर्य वाटले. तिने त्याला काय उपचार केला असे विचारले. तेव्हा देवलने त्याने केलेल्या सोळा सोमवार व्रताची हकीकत माता पार्वतीला सांगितली. अशी आहे सोळा सोमवारची कथा. अशा अनेक कथा आहेत. ह्या व्रतामुळे रोग, पाप, दुःख नाहीसे होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते असे समजते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत शुभ काळ आहे. सोळा सोमवारचे व्रत हे श्रद्धेने आणि मनोभावनेने केले तर जीवनातील अडचणी दूर होतात आणि सुख समृद्धी लाभते. तर तुम्हीही करणार आहात का सोळा सोमवारचे व्रत? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच उपयुक्त माहिती मिळविण्यासाठी PallaviN Mahiti Katta या चॅनलला भेट देत राहा.